ॲम्बुलन्ससह कारवर दगडफेक करून तोडफोड केल्याची धक्कादायक घटना सांगली शासकीय रुग्णालयाच्या पार्किंगमध्ये दुपारी चार वाजण्याच्या दरम्यान घडली. त्या शासकीय कर्मचाऱ्यांनी पकडून पोलिसांच्या स्वाधीन केले. या प्रकरणी सांगली शासकीय रुग्णालयातील एच आय विभागाचे जिल्हा सुपरवायझर प्रमोद विजय संकपाल, वय चाळीस, राहणार जयसिंगपूर यांनी पोलिसात फिर्याद दिली असून विश्रामबाग पोलिसात संदीप चंद्रकांत आंबेकर, वय अडोतीस, राहणार खणभाग, सांगली याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सांगलीतील पद्मभूषण वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालयात येथे संशयित आरोपी संदीप आंबेकर हा त्याच्या आईसोबत उपचारासाठी आला होता. केस पेपर करून उपचारानंतर त्याची आई गोळ्या घेण्यासाठी मेडिकलमध्ये गेली असता संशयित आरोपी संदीप आंबेकर हा रुग्णालयातून बाहेर आला. त्यांनी हातात दगड घेऊन सिव्हिल हॉस्पिटलच्या पार्किंगमध्ये उभी असणारी एम एच शून्य एक एल ए नव्याण्णव बासष्ट ही एच आय विभागाची ॲम्ब्युलन्सवर दगडफेक करून ॲम्ब्युलन्सच्या मागच्या दरवाजाच्या आणि डाव्या बाजूच्या खिडकीची काचा फोडली. तर दवाखान्यात ॲडमिट असणाऱ्या रुग्णाच्या नातेवाईकांची एम एच झिरो नऊ बी एम त्रेपन्न झिरो आठ या कारच्या मागच्या बाजूची काच फोडून नुकसान केले. दगड घेऊन तो तिसरी गाडी फोडण्यासाठी निघाला असता ॲम्ब्युलन्सच्या चा चालक आणि इतर लोकांनी त्यास पकडून पोलिसांच्या स्वाधीन केले. या प्रकरणी सांगली शासकीय रुग्णालयातील एच आय विभागाचे जिल्हा सुपरवायझर प्रमोद श संकपाळ यांच्या फिर्यादीवरून वाहनांची दगड मारून तोडफोड करणारा संशयित आरोपी संदीप आंबेकर याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
माझं नाव दीपक पाटील, सांगली सिव्हिल हॉस्पिटलमध्ये मी नोकरीला आहे आणि आमची एच आय व्ही डिपार्टमेंट असलेली mobile van I C T C ही सदर पार्किंग केलेली असताना एक माथेफिरू व्यक्ती इथं येऊन अनाथ माणूस ह्या मोबाईल व्हॅनची काच दगडानं इकडे पाठीमागून एक काच दगड मारला आणि पा पुढून एक मारला आणि दोन्ही काचा फोडून इकडे तिकडे बाजूला तो पळून गेला आणि आम्ही त्याला पकडण्याचा प्रयत्न केला. त्याला धरून आम्ही पोलीस चौकीमध्ये हजर केलेला आहे आणि ह्याची तक्रार करण्यासाठी आम्ही विश्रामबाग पोलीस स्टेशनला जात आहे.